बघ तुला जमतं का? निवेदिका Megha Chavan. तू उपवास कर किंवा नको करूस, मर्जी तुझी. तुझ्या जिभेवर ताबा नाही जमला तरी चालेल, पण तुझ्या मोहांवर मात्र मिळव विजय. बघ तुला जमतं का? तू मंदिरात रोज जा किंवा नको जाऊस, इच्छा तुझी. तिथे नतमस्तक झाला नाहीस तरी चालेल, पण तुझ्या अहंकारावर मात्र कर मात. बघ तुला जमतं का? तू सोवळं ओवळं मान किंवा नको मानूस, हक्क तुझा. ते सर्व मानलं नाहीस तरी चालेल, पण तुझे आचार मात्र ठेव पवित्र. बघ तुला जमतं का? तू माळ जप, स्वाध्याय कर, शास्त्र वाच किंवा नको वाचूस, निवड तुझी. त्यासाठी वेळ नसला तरी चालेल, पण आपल्या माणसांची मनं जरूर वाच. बघ तुला जमतं का? तू मंदिरात सेवेला ये किंवा नको येऊस, आवड तुझी. त्यासाठी सवड नसली तरी चालेल, पण समाजसेवेत गाढ गुंतलेल्या खऱ्या भक्तांमधील देव बघायला नक्की शिक हं. बघ तुला जमतं का? धन्यवाद.